प्रभाग क्रमांक बारा मध्ये पेटे थे, राजमाता जिजाऊ क्रीडा संकुल कमीत कमी दीड कोटी रुपये ही आरक्षित जागा क्रीडांगणाची आरक्षित जागा डेव्हलप केलेली आहे तेथे चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झाल्यामुळं तिथं मुलं ज्येष्ठ नागरिक महिला त्या फिरायला येतात तिथं जिम आहे लहान मुलांची खेळणी आहे तर चांगल्या पद्धतीनं ते ग्राउंड डेव्हलप झालेलं आहे ते डेव्हलप होत असताना तिथं एक चुकीच्या पद्धतीची कबुतराची लागवड आहे आणि ती तिथे कबुतरं उडवली जातात मध्यंतरीच प्रगती पाटील यांनी कबुतरी दाबळीच्या कबुतराच्या निष्ठेमुळे अनेक रोग होतात श्वसनाचे रोग होतात असं निदर्शनास आल्यावर आपण सीओ साहेबांना तोंडी लेखी अर्ज केले होते की इथून कबुतराची धावळ हलवा आम्ही कबुतराच्या विरोधात किंवा प्राणीमित्रांच्या विरोधात नाही केवळ कुठले आजार त्या लोकांना जे स्वच्छंदी फिरायला येणार आहेत त्यांना कुठले आजार होऊ दे आणि ते ट्राऊन राऊनची नुकसान होऊ दे यासाठी आपण त्यांना अतिक्रमण हटवा आणि ते कबुतरीची डाबळ कुठेही लावा आमचा कुठेही प्रॉब्लेम नाही पण ग्राउंडवर नको हा हेतू घेऊन आम्ही अर्ज पण केलेला आहे तीन एप्रिलला पण केला आहे मागच्या वर्षी पण केलेला आहे आणि त्याचबरोबर आत्ता पाच दिवसापूर्वी छोटी लेखी आम्ही परत दिलेला आहे की जर तुम्ही ती कबूतराची डाबळं हलवली नाही तर आम्ही तुमच्या केबिनसमोर किया आंदोलन करणार हे आम्ही सांगितलं आहे असं सांगूनसुद्धा आत्तापर्यंत त्याच्यावर कुठलीही त्यांनी कारवाई केली नसल्यामुळं हे आंदोलनाचा पवित्र हे घ्यावा लागलेला आहे जोपर्यंत हे कबूतराची डाबर ते काढत नाही तोपर्यंत आम्ही इथून मी स्वतः इथून हलणार ना नाही त्याच्यावर सी ओ साहेबांनी काय निर्णय घ्यायचा त्यांचा आहे आज सातारा शहरात नगरपालिकेची क्रीडांगणं नाही आहेत एक दोन तीन सोडली तर सगळी प्रायव्हेट क्रीडांगणं आहे तर चांगल्या जागेचं नुकसान होऊ नये हे सी ओ साहेबांच्या लक्षात यायला पाहिजे आता प्रशासनाचा काळ आहे म्हणून आम्ही सी ओ साहेबांना वेळोवेळी रिक्वेस्ट करून अजून कारवाई झाली नाही त्यामुळं हा भावित्रता घेतलेला आहे आणि समस्त सातारा विनसाघाडी असेल आमच्या स जवळचे सर्व नागरिक असतील ते आमच्याबरोबर आहेत पण इथं टी या आंदोलन मी हे ग्राउंड बसवल्यामुळं हे टी आंदोलन मी करत आहे माझ्याबरोबरचे सहकारी नगरसेवक अल्लाउदिनशे इंटू बी बागवान यांनी इथं बसलेलं आहे तसे लेखी अर्ज पण आलेले आहेत केले त्या बाबतीत तुम्हाला प्रशा ता ता आता प्रशासनाचे कोण अधिकारी भेटले का तुम्ही आता उपोषणाला बसल्यानंतर उपोषणाला बसल्यानंतर सिओन आम्ही लेखी कळवलं होतं ते आत्ता कुठं बाहेर गेले त्यांनी कुठलीही अजून फोन आमच्याशी केलेला नाही पण दामले साहेब येऊन आता भेटले आणि प्रशांत निकाम येऊन गेले त्या दोघांची चर्चा काय चालली आहे मला माहीत नाही अजून त्यांचं काही आमच्याशी बोलणं झालेलं नाही